नवापुरात अहिर सुवर्णकार समाजाचा निषेध मोर्चा, बालिकेच्या अत्याचार व हत्येप्रकरणी आरोपीला तात्काळ फाशीची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चार वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष बलात्कार व निर्घृण हत्येच्या घटनेविरोधात नवापूरमध्ये संताप उसळला आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, समाजात कठोर उदाहरण प्रस्थापित व्हावे या मागणीसाठी अहिर सुवर्णकार समाज Navapur यांच्या वतीने तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. दुपारी दोन वाजता समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने सराफ बाजार येथे एकत्र जमले. तेथून मूक मोर्चा काढत लाईट बाजार मार्गाने तहसील कार्यालयात पोहोचला. मोर्चा दरम्यान उपस्थितांनी न्याय मिळावा, आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात समाजाने म्हटले आहे की डोंगराळे येथील घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून अशा अमानुष कृत्यांचा लेखी निषेध पुरेसा ठरत नाही. समाजातील अशा विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींना तात्काळ जेरबंद करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले की राज्यात महिलांवर तसेच लहान बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटना चिंताजनक प्रमाणात वाढल्या आहेत. आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नाही. किरकोळ कारणावरून देखील जीव घेण्यास मागे पुढे पाहिले जात नाही. लहान मुलींवर होणारे अत्याचार म्हणजे समाजातील वाढत चाललेला असुरीपणा असून त्याचा वेळीच बिमोड होणे अत्यंत गरजेचे आहे. चिमुकलीच्या कुटुंबाला न्याय मिळावा तसेच अशा कृत्यांचा कायमस्वरूपी थरकाप उडेल असा धाक निर्माण व्हावा यासाठी कडक तातडीचे आणि न्यायोचित पावले सरकारने तात्काळ उचलावीत अशी मागणी समाजाने केली आहे. निवेदनावर अहिर सुवर्णकार समाज Navapur यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या असून मोर्चात महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला आहे. Bureau report, Navapur Express News, Malegaon.